कोल्हापूरच्या महालक्ष्मीला गेल्या 22 वर्षापासून स्नान घातले नसल्याचा त्र्यंबकेश्वर माजी विश्वस्त ललिता शिंदे यांचा आरोप. साडेतीन शक्तिपीठांपैकी पूर्ण एक पीठ असलेल्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीला गेल्या 22 वर्षापासून स्नान घातले नसल्याचा आरोप त्र्यंबकेश्वरच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी पत्रकार परिषदेमधून व्यक्त केलाय. त्याचप्रमाणे कोल्हापूरची जनता याबाबत शांतता आहे. करवीर पीठाचे शंकराचार्य यांनी यावर तात्काळ तोडगा काढावा, अन्यथा संभाजी ब्रिगेड, जिजाऊ महिला ब्रिगेड यांच्या वतीनं आंदोलन छेडण्याचा इशारा देखील ललिता शिंदे यांनी दिलाय. करवीर पीठाचे शंकराचार्य यांनी धर्मसभा बोलून तातडीनं कोल्हापूरच्या अंबाबाई मूर्ती प्रश्नी तोडगा काढावा असं आवाहन करण्यात आलंय.
मी ललिता शिंदे, त्र्यंबकेश्वरची रहिवासी आहे. माझी विश्वस्त आहे त्र्यंबकेश्वरची, त्र्यंबकेश्वर देवस्थानची. आणि त्र्यंबकेश्वरमधल्या मुख्य गाभाऱ्यातल्या पार्वतीची मूर्ती ही भारतामधली दुसरी परमिशन मी त्यावेळेस माझ्याकडनं ती सेवा घडली होती. अतिशय कठीण असतं ASIचे पुरातत्वचे नियम, पण त्र्यंबकेश्वरची मूर्ती बदलली. त्याच्यानंतर कोल्हापूरकडनं मला एक फोन आला होता. तर कोल्हापूरची जी आई जगदंबा आहे ती आपल्या सर्व महाराष्ट्राचं आराध्य आहे, कुलदैवत आहे, काही घराण्यांचं ते कुलदैवत आहे. आणि कोल्हापूरच्या आत्ता मी 10 दिवस मुक्काम केला, सर्व तिथल्या प्रतिष्ठित लोकांच्या गाठीभेटी घेतल्या. जे काही तिथले जिजाऊ ब्रिगेड आहे, संभाजी ब्रिगेड आहे, शाहू सेना म्हणून आहे, त्या लोकांबरोबर एक बैठक पण घेतली, बऱ्याच लोकांची मतं जाणून घेतली. कोल्हापूरमधल्या अर्ध्या लोकांची मानसिकता देवीच्याबद्दल पॉझिटिव्ह आहे, काही लोक भेटले नाही असं समजा. त्याच्यानंतर ते विशाळगडाचं आंदोलन तिथे चालू झालं, त्याच्यामुळे मग मी तो विषय तिथे थांबवला. तर मुख्य विषय असा आहे की कोल्हापूरची आई जगदंबा, जिची मी पण भक्त आहे, तिला गेले 20 ते 22 वर्षापासून स्नान नाही होत आहे. अतिशय गंभीर आणि सेन्सिटिव्ह मुद्दा आहे. तिच्यावरती मस्तकाभिषेक नाही आहे. तिला पूर्ण जे हिंदू धर्मामध्ये जे सांगतात षोडोपचार जी पूजा असते ती पूर्णपणे तिथे बंद आहे. आणि हे मनाला कुठेतरी ठेच लागते की आपल्या देवी आईचे इतके हाल आहेत, तर यामध्ये कुठे पुढे कोणी येऊन बोलत का नाही आहेत. कोल्हापूरच्या दबक्या आवाजामध्ये सगळेजण म्हणतायत की हो, ही गोष्ट खरी आहे. आपणही पत्रकार बंधू आहात, आपण एक म्हणजे पूर्ण एक माध्यम आहात या सगळ्या गोष्टींचं, तर आपणही कोल्हापूरमध्ये तपास करावा आणि ही सगळी सत्यता जाणून घ्यावी. माझा एवढीच भूमिका आहे. मला कोणाशीही कुठेही म्हणजे माझ्या मनामध्ये वाईट भावना नाही आहेत. फक्त देवीचे जे हाल आहेत, तिची जी आत्ताची स्थिती आहे ती अतिशय मी माझ्याकडे हा सरकारचा एक रिपोर्ट आत्ताचा 24 मधला आहे. यामध्ये त्यांनी रिपोर्टमध्ये सांगितलं आहे की देवी पूर्णपणे आत्ता भग्न अवस्थेमध्ये आहे.
तर देवी खंडित झालेली आहे, मूर्ती खंडित झालेली आहे, हात तुटलेला आहे, गालाचा एक भाग खराब झालेला आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत त्या इतक्या सिरियस असताना तिच्यावरती मुख्यत्वे म्हणजे अभिषेक होत नाही आहे. आणि देवीमध्ये आपण प्राणप्रतिष्ठा असते, 1725च्या दरम्यान देवी मूर्ती बदलल्याचा दाखला आहे. देवी त्या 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 दरम्यानच्या काळात देवीची मूर्ती बदललेली होती, त्याची तारीख आणि ते सगळं रेकॉर्ड माझ्याजवळ आहे. ते मी सगळं तिथे जे आहेत एक उमाकांत राणिंगा म्हणून त्यांच्याकडनं मी ते सगळं उपलब्ध करून घेतलेलं आहे डॉक्युमेंट्स. फक्त आता मला महाराष्ट्रातल्या तमाम देवीच्या भक्तांना, माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय शिवसेनेचे आमचे उद्धवसाहेब ठाकरे यांना आणि करवीर पीठाचे शंकराचार्य यांना मला पूर्ण सवाल आहे की आपण ह्याच्यामध्ये पुढे का येत नाही आहे, देवीचे जे हाल आहेत ते का थांबत नाही आहेत, देवीला स्नान होत नाही आहे, हे अतिशय खेदजनक आहे. तर मी कोल्हापूरवासियांना पण नम्र विनंती करते की आपण ताबडतोब ह्याच्यामध्ये हालचाली करा आणि हे जे काही चाललेलं आहे त्या सगळ्या गोष्टी त्वरित त्वरित थांबवण्यात याव्या, अशी माझी भूमिका आहे. तमाम महाराष्ट्राचं कुलदैवत, काही घराण्याची कुलदैवता आई अंबाबाई कोल्हापूरची, तिची स्थिती आत्ताच्या तारखेला अत्यंत नाजूक झालेली आहे. कोल्हापूरच्या अंबाबाईला 22 वर्षापासून स्नान दुग्धा मस्तकाभिषेक बंद आहे. ही तमाम महाराष्ट्रातील आणि भारतातील भक्तांसाठी अतिशय क्लेशकारक आणि दुःखदायक गोष्ट आहे की देवीला स्नान होत नाही आहे. देवीवर हिंदू धर्मशास्त्रानुसार जे उपचार व्हायला पाहिजे ते उपचार बंद आहेत. देवीला कुठल्याही प्रकारे अभिषेक आणि स्नान नाही आहे. हे अतिशय म्हणजे दुःखदायक आहे. तातडीने ह्याच्यासाठी कोल्हापूरकरांमधील सगळे जे कोणी विद्वान मंडळी आहेत, तिथले नेते आहेत, तिथले पुढारी आहेत, माझी त्यांना नम्र विनंती आहे की आपण तातडीने ह्याच्यामध्ये एक धर्मसभा लावा आणि ह्याच्यावरती कोल्हापूरचं जे काही आत्ता देवीची स्थिती आहे, आणि मुख्य म्हणजे देवी आत्ता भग्न अवस्थेमध्ये आहे, देवीची मूर्ती खंडित झालेली आहे, तरी सुद्धा कोणीही ह्याच्यावर बोलायला पुढे येत नाही आहेत. मी स्वतः एक त्र्यंबकेश्वरमधली गर्भगृहातली पार्वती मातेची मूर्ती बदललेली आहे, म्हणून एक सेवा म्हणून मी कोल्हापूरच्या आई जगदंबेचा विषय आज नाशिकमध्ये घेतलेला आहे. यामध्ये करवीर पीठाच्या शंकराचार्यांनी मला व्हिडिओमध्ये हतबलता दाखवलेली आहे की त्यांनी मला स्वतः सांगितलं की आम्हाला कमिटी निमंत्रण देत नाही, आम्हाला कमिटी बोलवत नाही, पुजारी मंडळी आम्हाला तिथे आतमध्ये काही कुठे प्रवेश करू देत नाही. हे अतिशय म्हणजे मनाला खटकणारी गोष्ट आहे. तर जर करवीर पीठाचे शंकराचार्य जर असं हतबलता दाखवत असतील तर आपण हिंदूंच्या मंदिरामधील जी ही आज अवस्था आहे त्याला प्रश्न कोणी विचारायचा?
आणि म्हणून आज मी ही भूमिका घेतलेली आहे. माझं माननीय मुख्यमंत्र्यांना, माझं माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना आणि कोल्हापूरमधील छत्रपती घराणं यांना नम्र आणि नम्र विनंती आहे की कृपा करून आईचे हाल थांबवा. मी मनापासून अतिशय म्हणजे सत्य भावनेने हा सगळा लढा उभा केलेला आहे. माझ्याकडे ह्याचे सगळे रिपोर्ट्स आहेत. कृपा करून आपण एक धर्मसभा आयोजित करा आणि तमाम भारतातील हिंदू सगळ्या भक्तांना देवीच्या सांगते की आईला 22 वर्ष स्नान नाही आहे. कसं वाटतं आपल्याला? आज तुळजापूरच्या देवीचा अभिषेक बघितल्यानंतर माझ्या मनाला अतिशय दुःख होतंय की अरे हे काय चाललं आहे. स्पंजिंग करतायत देवीला, देवीचे हात तुटलेला आहे, देवीचा गाल निखळलेला आहे आणि अजूनही जर तुम्ही निर्णय घेत नसाल तर मग हे आपल्यासाठी किती क्लेशकारक आहे. तर कृपा करून हे सगळं थांबलं गेलं पाहिजे आणि देवीला तिच्या म्हणजे जे काही तिला तिची इच्छा असेल तशा घडामोडी घडल्या पाहिजे. मूळतः कोल्हापूरवासियांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि देवीचं हे सगळं जे काही तिच्यावरती उपचार झाले पाहिजे ते व्हायलाच पाहिजे. माझी पुढची भूमिका अशी आहे की तिथले जिजाऊ ब्रिगेड महिला आणि तिथलं संभाजी ब्रिगेड, शाहू सेना यांच्याबरोबर माझं तिथे म्हणजे बोलणं झालं तर त्यांनी ह्याच्यामध्ये एक भूमिका घेणार आहेत. ते माननीय जर शंकराचार्य करवीर पीठाचे यांनी जर ह्याच्या येऊन पुढे बोललं नाही तर मग आम्ही जे चारही शंकराचार्य आहे त्यांना मी हे लेखी निवेदन देणार आहे, कारण हे अतिशय म्हणजे वेदनादायक गोष्ट आहे.
नाही, पण त्याला जे लेपन वगैरे चालू आहे आणि
सांगितलं मी आता नाही,
हो, बाईकमध्ये बोला ना.
पुरातत्व विभागाकडे नाही आहे. कलेक्टर साहेब त्यांना पत्र देतात आणि मग ते येऊन तिथे मलमपट्टी करतात. तर माझा प्रश्न हा आहे की जर देवीची स्थिती जर अत्यंत म्हणजे ती भग्न अवस्थेमध्ये आहे तर तुम्ही किती दिवस तिच्या आणि स्नान का बंद आहे मग? का तुम्ही स्पंजिंग करता? का तुम्ही फक्त वस्त्राने तिला पुसतात? तिच्यावरती मस्तकाभिषेक का नाही आहे? आणि 1997चं जिल्हाधिकाऱ्यांचं हे पत्र आहे. हे काय आहे हे? हे आणि हा सगळ्या तमाम हिंदू संघटना आहेत, विश्व हिंदू परिषद वगैरे जे आहेत त्यांनी पण येऊन पुढे सवाल केला पाहिजे. आता मी
तुम्ही आता कुठल्या संघटनांसोबत मिळून आंदोलन करणार आहात? कोणाच्या करणार आहात?
आता हे बघा मुकुलजी, हे आंदोलन नाही, हा धर्माचा विषय आहे, धर्माने सोडवायचा.
कसं काय करणार आहात? आणि तुम्ही आता अल्टिमेटम दिलंच नाही.
मी अल्टिमेटम शंकराचार्य करवीर पीठाच्या त्यांनी भूमिका मांडावी. त्यांना तिथे खास शंकराचार्य म्हणून करवीर पीठाची स्थापना शाहू महाराजांच्या म्हणजे त्यांच्या काय त्या त्या काळात झाली असेल त्यांनी इथे भूमिका मांडावी. आणि मी एक देवीची भक्त म्हणून सांगते की देवीला स्नान का नाही आहे, देवीला स्नान झालं पाहिजे. हे काय 22 वर्ष झाले देवीला तुम्ही स्नान घालत नाही, मस्तकाभिषेक नाहीये, सगळं तुम्ही उत्सव मूर्तीवर करतायत.
ती निवेदनाची प्रत तुम्ही दिली आहे, त्याच्यामध्ये माहितीसाठी प्रस्तावना.